अरे वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. वाल्मिक कराडला फाशी.
वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
देशमुख कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे.
आज विभाग क्रमांक 8 कुर्ला विधानसभेतर्फे आपण सर्व या ठिकाणी दिवंगत देशमुख संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी, निर्घृण हत्या झालेल्या या प्रकरणी आपण या ठिकाणी आंदोलन करत आहोत. त्यातील आरोपी, मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला आज खऱ्या अर्थाने जनतेने, महाराष्ट्राने दाखवून दिलं की हाच खरा आरोपी आहे आणि याला फाशी झाली पाहिजे. त्या निमित्ताने आपण सर्व एकत्र जमलो आणि आज वाल्मिक कराडला फाशी देण्यासाठी आपण हे आंदोलन इथे छेडलेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी आज त्यांचे राजीनामे घेतले, त्यामध्ये अडकलेल्या दोषींना हे न्याय मिळणारच आहे. परंतु आपल्या शिवसेनेतर्फे आपण प्रत्येकाने, प्रत्येक शिवसैनिकांतर्फे, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जनतेतर्फे या संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे याकरता आपण हे आंदोलन छेडतोय. आणि पुन्हा एकदा आपण या आंदोलनामध्ये सगळे सहभागी झालात. पुन्हा एकदा एकदा आपण घोषणा देऊया, वाल्मिक कराडला न्याय, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. वाल्मिक कराड, वाल्मिक कराड. संबंधित उपस्थित सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने ज्या महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण गेल्या 3 महिन्यापासून जे वाजत आहे, गाजत आहे, अनेक निर्दोष व्यक्तीला, सरपंचाला निर्घृण हत्या करून त्या गावगुंडांनी जे काय प्रकरण केले, त्या गावगुंडांना न्याय मिळण्यासाठी, या देशद्रोहांना न्याय मिळण्यासाठी त्या खऱ्या अर्थाने देशद्रोही म्हणलं पाहिजे. कारण की एका सामान्य माणसाला जो गावासाठी तळमळ करत होता आणि स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी या माणसाचा निर्घृण हत्या केला, संतोष देशमुखची हत्या केली. या संतोष देशमुखला न्याय मिळवण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी जमलोय. पुन्हा एकदा आपण जोरात घोषणा देऊन सरकारला जाग आणून देऊया, सरकारला सांगूया की या संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणातील वाल्मिक कराड हा जो प्रमुख आरोपी आहे याला न्याय मिळाला पाहिजे. वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड.